Marathi malika विश्वातील आघाडीचा अभिनेता म्हणजे Sangram samel. संग्रामने छोट्या पडद्यासोबतच मोठ्या पडद्यावरही अभिनयाची छाप उमटवली आहे. पुढचं पाऊल, ललित 205, सुखांच्या सरीचे हेमंत बावरे, योग योगेश्वर जयशंकर अशा अनेक मालिकांमध्ये त्याने साकारलेल्या भूमिका गाजल्या आहेत. तसेच तो विकी वेलिंगकर, स्वीटी सातारकर, ब्रेव्ह हार्ट या चित्रपटात झळकला आहे. त्याचबरोबर त्याने एकच प्याला, कुसुम मनोहर लेले, तोच परत आलाय अशा काही नाटकांमध्येही त्याने काम केलंय. संग्राम सध्या mulgi pasant aahe या मालिकेत आणि गोष्ट तिच्या घटस्फोटाची या नाटकात काम करतोय. संग्रामने आपल्या कारकिर्दीत अनेक आव्हानात्मक भूमिका बजावल्या आहेत. हा अभिनयाचा वारसा त्याला त्याच्या आईवडिलांकडून मिळाला आहे. संग्रामचे आईवडील अर्थात ज्येष्ठ अभिनेते Ashok samel आणि अभिनेत्री sanjeevani samel हे दोघंही मनोरंजन विश्वात सक्रिय आहेत. संग्रामचे वडील Ashok samel हे लेखक, दिग्दर्शक, अभिनेता अशा सर्व क्षेत्रात काम करत आहेत. त्यांनी आजवर 57 नाटकं लिहिली आहेत व 18 दिग्दर्शित केली आहेत. पुत्र कामेष्टी, डोंगर म्हातारा झाला, कुसुम मनोहर लेले, तू आहेस तरी कोण, शपथ तुला जिवलगा, परपुरुष अशी अनेक नाटकं त्यांनी गाजवली आहेत. समेळ यांनी मराठी नाटकांशिवाय 23 गुजराती नाटके, 9 प्रायोगिक नाटके लिहिली आहेत. याशिवाय त्यांनी तिसरा डोळा, सांजबुल, हे बंध रेशमाचे अशा अनेक गाजलेल्या मालिकांचे 2000पेक्षा अधिक भाग लिहिले आहेत. त्यांनी भाकरखडी 7 किलोमीटर, मुंबई टाईम अशा काही मोजक्या चित्रपटात देखील काम केले. Ashok samel यांच्या पत्नी संजीवनी या देखील अभिनय क्षेत्रात कार्यरत आहेत. आपल्या कारकिर्दीच्या सुरुवातीला त्यांनी अनेक नाटकात काम केली. त्यानंतर सध्या त्या मालिकांमध्ये काम करतायत. त्यांनी जाडूबाई जोरात, बाळूमामाच्या नावानं चांगभलं, लक्ष्मी सदैव मंगलम, ऑलमोस्ट सुफळ संपूर्ण, sadhi mansa अशा अनेक मालिकांमध्ये महत्त्वाच्या भूमिका बजावल्या आहेत. समेळ यांनी स्वामी विवेकानंद यांच्या आयुष्यावर संन्यस्त ज्वालामुखी हे नाटक लिहिलं आणि दिग्दर्शित केलं. या नाटकात स्वामी विवेकानंद यांची भूमिका Ashok samel यांचा मुलगा संग्राम यांनी केली. भुवनेश्वरी देवीच्या भूमिकेत sanjeevani samel होत्या. त्या नाटकाने सलग 40 तासात 11 प्रयोग करून विश्वविक्रम स्थापन केला होता. या विक्रमाची नोंद गिनीज बुकमध्ये आणि लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड्स यामध्ये झाली आहे. अशा प्रकारे संपूर्ण समेळ कुटुंबाचं नाव रेकॉर्ड बुकमध्ये लिहिलं गेलं आहे. Ashok samel अलीकडे वाचनप्रिय कादंबरीकार म्हणून ओळखले जातात. त्यांनी मी अश्वत्थामा चिरंजीव, ते आभाळ भीष्माचं होतं, सप्तचिरंजीव अश्वत्थामा, स्वगत अशी पुस्तकं लिहिली आहेत. अशा प्रकारे Sangram samel ह्याला कलेचा वारसा त्याच्या प्रतिभावान आई आणि वडिलांकडून मिळाला आहे. समेळ कुटुंबातील हे तीनही सदस्य कलाक्षेत्रात नाव कमवत आहेत.